नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत Appreciation एनर्जी कार्डचा सखोल अर्थ, त्यातील प्रतिमा, प्रकाश आणि सावली बाजू, त्या कार्डचा आपल्या जीवनातील संदर्भ आणि हे कार्ड आपल्याला काय मेसेज देते. Appreciation हे कार्ड कृतज्ञता, सौंदर्याची जाणीव आणि वर्तमान क्षणातील मूल्य ओळखण्याचा संदेश देते. तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या गोष्टींसाठी आणि परिस्थितींसाठी कृतज्ञ आणि जागरूक होण्यास सांगितलं जातं, अगदी त्या पूर्णपणे परिपूर्ण नसल्या तरीही. हे कार्ड हेही सुचवतं की तुमचं लक्ष अभावावर नाही तर असलेल्या सौंदर्यावर केंद्रित करा. आता आपण प्रतिमेचे स्पष्टीकरण म्हणजेच इमेजरी एक्सप्लेनेशन बघ. या कार्डवर एक राजेशाही पोशाखातील महिला दाखवलेली आहे, जिच्या हातात फुलांचा गुच्छ आहे. तिच्या मागे काही झाडं कोमेजलेली आहेत, सुकलेली आहेत, पण ती त्या कोरड्या पार्श्वभूमीकडे न पाहता फुलांमध्ये सौंदर्य शोधत आहे. तिचा चेहरा समाधानी आणि शांत आहे. हे दर्शवतं की ती परिस्थिती पूर्णपणे सुंदर नसली तरी त्यातील चांगुलपणा पाहते. तिचा पोशाख आणि उभं राहणं तिच्या आत्मसन्मानाचं, राजसत्तेचं आणि शांततेचं प्रतीक आहे. आता आपण या कार्डची प्रकाश आणि सावली बाजू म्हणजेच लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता, डेक शफल करता आणि कार्ड सरळ निघते, अपराईट निघते, तेव्हा हे प्रकाश पैलू म्हणजेच लाईट ॲस्पेक्ट, पॉझिटिव्ह ॲस्पेक्ट दर्शवते. हे कार्ड दाखवतं की तुम्ही कृतज्ञतेच्या ऊर्जेत प्रवेश करत आहात. तुम्हाला तुमच्या आयुष्यातील चांगल्या गोष्टी, जसं की तुमचं काम, शरीर, कौशल्य, नाती यांची खरी किंमत समजत आहे. तुम्ही सकारात्मकतेवर लक्ष केंद्रित करत आहात, त्यामुळे अधिक आनंददायी स्थिती स्वतःच निर्माण होणार आहेत. हे कार्ड आंतरिक शांततेचं, हार्ट चक्र हीलिंगचं आणि भावनिक समृद्धतेचा इशारा देते आणि भावनिक समृद्धीचा इशारा देते. आता आपण बघणार आहोत सावली पैलू म्हणजेच शॅडो ॲस्पेक्ट. जेव्हा हे कार्ड रिव्हर्स्ड येते, जर हे कार्ड उलटं किंवा नकारात्मक संदर्भात येत असेल तर ते दर्शवतं की तुम्ही फक्त कमतरतांवर, दुःखांवर, तक्रारींवर लक्ष केंद्रित करत आहात. तुम्हाला वाटू शकतं की आयुष्यात काहीही चांगलं नाही आणि तुम्ही सतत असंतोषाच्या भावनेत जगत आहात. हे कार्ड सुचवतं की तुम्हाला मनात शांतता आणण्यासाठी आणि गोष्टींचं सौंदर्य पाहण्यासाठी अंतर्मुख व्हावं लागेल. आता आपण बघणार आहोत या कार्डचा तुमच्या आयुष्यामध्ये काय संदर्भ आहे, काय कॉन्टेक्स्ट आहे. हे कार्ड तुमच्या आयुष्यात आलं आहे कारण कदाचित तुम्ही सध्या गोंधळ, संघर्ष किंवा अपूर्णतेच्या भावनेत अडकलेले आहात. तुमचं लक्ष सतत जे नाही त्यावर जातंय. आर्थिक संकट, नात्यातील ताण, कामातील अपयश. पण हे कार्ड सांगतंय काहीतरी सुंदर अजूनही आहे.
तुम्ही त्या सौंदर्याकडे लक्ष दिलं की तुमच्या ऊर्जेत सकारात्मक बदल होईल. ही वेळ आहे तुमच्या जीवनातील छोट्या छोट्या गोष्टींसाठी मनापासून धन्यवाद मानण्याची. तर या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो? तुम्ही जिथे आहात तिथेच सौंदर्य आहे. फुलं सुकलेल्या बागेत सुद्धा नवीन फुलं फुलू शकतात. जेव्हा तुम्ही ॲप्रिसिएशनमध्ये राहता तेव्हा युनिव्हर्स आणखी भरभरून देतं. तुमची ऊर्जा ही चुंबक आहे आणि Appreciation हे मॅग्नेटिक फ्रिक्वेन्सी आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही माझ्याकडे इतकं काही आहे असं मनापासून म्हणता तेव्हा ब्रह्मांड म्हणतं, हो, अजून देतो. या डेकच्या ऑथर सँड्रा अँड टेलर यांनी प्रत्येक कार्डसोबत ॲफर्मेशन दिलेलं आहे. तर काय करायचं आहे, आरशासमोर उभं राहायचं आहे, स्वतःच्या डोळ्यात बघायचं आणि मोठ्याने ॲफर्मेशन म्हणायचं आहे. आधी मी इंग्लिशमध्ये ॲफर्मेशन सांगणार आहे, मग मराठीत सांगणार आहे. तुम्हाला जर जर्नलिंग करायचं असेल, त्यामध्ये हे ॲफर्मेशन लिहून घ्यायचं असेल तर ते तुम्ही लिहून घेऊ शकता. आणि 21 दिवस जर तुम्ही हे ॲफर्मेशन रोज रिपीट केलं तर तुमच्या आयुष्यात मोठं ट्रान्सफॉर्मेशन, चेंज तुम्हाला दिसून येईल. तर ॲफर्मेशन आहे, I choose to see and appreciate the beauty and value around me. I increase my gratitude every day and I am attracting even more to be grateful for. मी जीवनातील प्रत्येक क्षण, व्यक्ती आणि अनुभवाची कृतज्ञतेने प्रशंसा करतो किंवा करते. माझं मन आणि हृदय सौंदर्य आणि आभारांनी भरलेलं आहे. तर हे कार्ड तुम्हाला कसं वाटलं? कमेंट बॉक्समध्ये तुमचे विचार नक्की शेअर करा. आणि हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.